विकणार नाही तर जिंकणारच, दिलीप माने यांचा निर्धार.
या बातमीचे प्रायोजक आर एस मोगले, चाटीगल्ली, Solapur.
Solapur जिल्हा परिषद निवडणुकीसाठी बी प्लॅन तयार ठेवा, स्वतंत्र लढा, विरोधकांना त्यांची जागा दाखवू, आपण कोण आहोत हे दाखवून देऊ, अशा कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेत माजी आमदार दिलीप माने यांनीही स्वाभिमान विकणार नाही, तीनही जिल्हा परिषद गट लढवणार आणि जिंकणारच असा निर्धार व्यक्त केला आहे. उत्तर Solapur तालुक्यातील कार्यकर्त्यांची बैठक तिऱ्हे येथील फार्म हाऊसवर पार पडली. यावेळी माजी आमदार दिलीप माने यांनी आता कुठे जावं असं वाटत नाही, स्वाभिमानानं राहायचं आहे, निर्णय घेताना कितीतरी वेदना होत असल्या तरी पंचायत समिती जिल्हा परिषद गट लढवणार आणि जिंकणारच असं मत व्यक्त केलं आहे.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता Solapur मध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप, जीएसटी सूट मिळाल्याचा घ्या फायदा.
नव्या शोरूममध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा.
पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. Mobile शहाऐंशी शून्य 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 दोन सव्वीस सतरा आणि एकोणनव्वद छप्पन्न एकवीस एकोणचाळीस पंचवीस.